रसायनी पाताळगंगा परिसरातील एमआयडीसी प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आलेली दिसून येत आहे. परिसरात अतिक्रमण करून दुकाने, घर, हॉटेल आदींसारख्या उभारलेल्या वास्तूंवर कारवाई करत एमआयडीसी प्रशासनाने धडक मोहीम हाती घेतली आहे. पण हे काम गरिबांच्याच विरोधात का, किंवा कारवाई करताना एखादी नोटीससुद्धा दिली जात नाही, याचा अर्थ काय? मुजोर प्रशासन रस्त्यांच्या बाबतीत कधी ॲक्शन मोडमध्ये आलेले दिसत नाही. मात्र मोलमजुरांच्या घर, दुकानांवर कारवाई करताना मात्र डोळ्यावर पट्टी बांधून त्यांना उद्ध्वस्त करताना व्यस्त पाहायला मिळत आहे. मोलमजुरांना बेघर करून सरकारच्या झोळीत हे प्रशासन काय टाकतंय हे माहिती नाही. मात्र संविधानानुसार या देशात सर्वांना राहण्याचा, जगण्याचा अधिकार असताना देखील प्रशासन कारवाई करण्याआधी एखादी नोटीस किंवा सूचनासुद्धा देत नसून लोकशाही पद्धतीची पायमल्ली झाल्याचे दिसत आहे. प्रशासनाद्वारे सुरू असलेली कारवाई ही हुकुमशाही पद्धतीने सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. मात्र एवढे होऊनसुद्धा लोकप्रतिनिधी उंटावरून खाली येत नाही, ही खेदाची बाब आहे. कारवाईग्रस्त नागरिक येत्या विधानसभा निवडणुकीत याचा उत्तर देतील का, हा पुढचा प्रश्न जरी असला तरी सध्या ज्यांना काम नाही, रोजगार नाही, जे बेघर आहेत त्यांनी कुठे जायचं हा सर्वात मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. काल दुपारी शिवनगरवाडी येथे एमआयडीसी प्रशासनाने कारवाई करून घरांचे जोते उद्ध्वस्त केले. त्यानंतर तेथील नागरिकांनी ही प्रतिक्रिया दिली.
हो का बा, मी राबून राबून पैसा जमा करून घर बांधलंय. आता कुठं जायचा पावसामध्ये? आम्हाला बोललं नाही, डायरेक्ट येऊन काय जेसीबी आले.
डायरेक्ट डोंगर लगाया, जेसीबी लगाया.
काय करायचं आम्ही? नोटीस नाही दिले.
हाँ, नोटिस भी दिले नहीं.
शिवनगरवाडीमध्ये सगळं घर मोडलेलं आहे गोरगरिबाचा. आम्ही काय करायचा? गोरगरीब काम धंदा करून आम्ही बांधलेला घर मोडलेला आहे सर्व. आम्ही हँडिकॅप माणूस आहे. हा, आम्ही काय करावा? हा, परदेश सोडून परदेशाला आलेला आहे आम्ही पोटासाठी. आमचं गोरगरिबाचा सर्व नेता लोक काही करत नाही. पाणीच्या सुविधा नाही, मीटरचं सुविधा नाही. आम्ही बांधून टेम्परवारी राहिला होता, सर्व मोडलेला आहे. आम्ही काम धंदा करणारा माणूस. आता एवढं 2-3 वर्ष तर करोना येऊन माणसाची सगळं वाट लागली, नोटबंदी करून पण माणसाची वाट लागली. पण आता थोडा दिवस निघाला पाहिजे गोरगरिबाची. आता सर्वाची घर मोडते गोरगरीब. गोरगरीब कुठं जाणार? गोरगरीब खायची जी परिस्थिती आहे. हा, सगळं GST वाढली आणि सगळं खायची वांदा झालेला आहे. आता गोरगरीब कष्टा करून काम करून तो बांधलेला गोरगरिबाची घर मोडते. सरकारला ऐकायला पाहिजे, नोटीस द्यायला पाहिजे पहिले. नंतर आम्ही गोरगरीब कष्टा करून काम करून मेहनत करून घर बांधलेला तो सर्व गव्हर्मेंटने सगळं तोडून टाकते. आम्ही कुठं जायचा? हा, आम्ही काम धंदा कराची काय इथं घर बांधून राहायची? ते विनंती आहे सरकारला आणि संदीप शेठला.
आए, हमको क्या भी बोले नहीं. अभी आए डायरेक्ट हमारे घर जोता तोड़ दिए। हमें बाल बच्चे लेके कहाँ जाने का? हमको इतना परेशानी करे है कि हमें रो रो के मर रहे इधर। हमें इतना इतना पैसा कमा के हमारे बच्चे थोड़ा घर बनाए, अभी जोता भी तोड़े, अभी 2-3 महीने हमें घर तोड़ने वाले। हमें कैसा करना साहब, कहाँ जाना हमें बच्चा को लेके? हमारा ठिकाना करने का सेठ साहब तुम, हम लोग ना बहुत गरीब है, हमारे को क्या कोई बोलने वाला नहीं, कोई चलने वाला नहीं। हम ना जगह दिए साले भी आके बोल रहे नहीं, हमारे पैसे लिए, हमारे बच्चे भूखे मर रहे। हमें ऐसा ऐसा कैसा करना, कहाँ जाके ठहरना अभी बारिश में? बोला साहब तुमको गरीब लोग का सुनने का रहेगा ना, हमको 2 महीने में 3 महीने में तुम हमारे को कहाँ भी ठिकाने से लगा दो।
आम्ही शिवनगरमध्ये राहतो. आमचे म्हणजे आम्ही नाक्यावर सगळे कामं बिमं करतो आणि आम्ही जामच गरीब लोक आहेत. तरी पण आम्हाला म्हणजे आम्ही एक एक थोडे थोडे पैसे करून, थोडे थोडे कर्ज काढून आम्ही छोटे छोटे घर बांधलेत आता राहायचे म्हणून.
थोड़ा थोड़ा पैसा।
तर आम्हाला नोटिशन वगैरे काय बोलले नाही आहे. रात्री एकच टायमाला आलेले फोन आणि नंतर लगेच आले ते आज सकाळी दुपारी आणि सगळे तोडून वगैरे गेले. तर आम्ही अजून घर बांधणार होतो, अजून आम्ही राहतो इथं गरीब माणसासारखे. तर अजून आम्हाला आता तोडले तर आम्ही जाऊ कुठं?
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.